आज श्रावण सोमवार सिद्धेश्वरनाथ मंदिरात एक मोठी दुर्घटना घडली. 7 जण ठार तर 9 जण गंभीर जखमी झाले. नेमकं काय घडलं पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. बिहारमधील जहानाबाद जिल्ह्यात ही घटना घडली असून याबाबत मिळालेल्या माहितीनुसार बिहारमध्ये सिद्धेश्वरनाथ मंदिरात श्रावण सोमवारी भगवान शिवला जलाभिषेक करण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. मंदिरात प्रवेशासाठी भक्तांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. गर्दी एवढी जास्त होती की धक्काबुक्की होऊ लागली. यात एकमेकांवर पडून 7 लोकांचा जागीच मृत्यू झाला, तर जखमींना जहानाबादच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मृतांची संख्या वाढण्याची शक्यता असल्याचे प्रशासनाने म्हटले आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले व मदतकार्य सुरू केले. श्रावण सोमवारी शिवमंदिरात खूप गर्दी होते. रविवारी रात्रीपासूनच हे लोक येण्यास सुरुवात झाली होती. बिहारमध्ये श्रावण महिन्यातील हा चौथा सोमवार होता. एका प्रत्यक्षदर्शीने सांगितले की प्रशासनाने लाठीचार्ज केला, यामुळे चेंगराचेंगरी झाली. NCCचे जवान तैनात करण्यात आले होते. बिहार पोलीस कुठे दिसत नव्हते. तर अन्य एकाने सांगितले की खाकी वर्दीतील लोकांशी गर्दीतील काही जणांची बाचाबाची झाली. यानंतर लाठीचार्ज हा करण्यात आला. यामुळे लोक घाबरले आणि मागे धावायला लागले. यातून ही घटना घडल्याचे आरोप करण्यात येत आहेत.